नमस्कार, मॅच अँड मसालामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या वर्ल्ड कपचा हंगामा खूप छान प्रकारे जोर धरत आहे. आपली India नक्कीच सुपर 8मध्ये पोहोचली आहे, पर्यंत खूप चांगला खेळ खेळत आहे, पण याच्या पुढचे मॅचेस कदाचित टफ असणार आहेत. या सगळ्या चर्चेसाठी माझ्यासोबत आहेत शशांक. आपण बघूया India साठी नेमकी कशी आव्हान आहे. शशांक, आतापर्यंत India ने खूप छान गेम केला आहे, पण त्याच्या पुढे अजून आपल्यासमोर 3 मॅचेस आहेत. वर्ल्ड कपच्या फायनलच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला बघायला गेलं तर यांच्या समोर आपल्याला जी आव्हानं आहेत ती नेमकी कशी आहेत, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, म्हणजे आपला ग्रुप जो ए ग्रुप आहे त्याच्यात आहे अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेश. पहिली मॅच अफगाणिस्तानबरोबर असणार आहे, अफगाणिस्तानबरोबर, त्यानंतर बांगलादेश आणि मग ऑस्ट्रेलिया. ऑफकोर्स या तीन मॅचेसमध्ये चांगला परफॉर्मन्स केला तर आपण सेमीफायनलमध्ये, नंतर फायनलमध्ये जाऊ. जर या तीन मॅचेसचं बघितलं तर आपली पहिली मॅच असणार आहे अफगाणिस्तानबरोबर 20 तारखेला, नंतर 22ला बांगलादेशबरोबर आणि अखेरची 24ला ऑस्ट्रेलियासोबत. तर यातला जर बांगलादेश आणि अफगाणिस्तानचा विचार केला तर त्यांना आपण मात देऊ शकतो. आत्तापर्यंत आपला परफॉर्मन्स, ह्याच्या पास्टमधला आपला सगळा खेळ आणि या वर्ल्ड कपमधलाही त्यांचा परफॉर्मन्स आणि आपला परफॉर्मन्स. पण ऑस्ट्रेलियाचं आव्हान ऑफकोर्स यावेळेला अवघड राहणार आहे, कारण की ज्या अशा सेमीफायनल्स, फायनल, super 8 अशा ज्या मॅचेस असतात तर ऑस्ट्रेलियाचा परफॉर्मन्स कायमच भारी असतो कुठल्याही टीमसाठी. आणि भारताला त्यांनी बऱ्याच वेळेला हरवलं. नुसताच वर्ल्ड कपचा काय, अजून आपल्या वर्ल्ड कप, ODI world कपचा जो जखम आहे तो अजून भरलेला नाही, त्यात ऑस्ट्रेलियाने जसं हरवलेलं. त्यामुळं ऑस्ट्रेलियाचं आव्हान अवघड असणार आहे. पण किमान या दोन मॅचेस आपण चांगल्या फरकाने जिंकला तरी आपण सेमीफायनल्समध्ये जाऊ शकतो. तर जर आता एक एक मॅचचा जर विचार केला आपण तर पहिली मॅच अफगाणिस्तानचा जर विचार केला वर्ल्ड कपमध्ये त्यांनी चांगल्या परफॉर्म करत वर्ल्ड कप सुपर 8 गाठलेले, तीन मॅचेस त्यांनी जिंकले, त्या पण चांगल्या फरकाने. त्यामुळे त्यांचं आव्हान यंदा आपल्याला अवघड ठरू शकतं. त्यात फजल फारुखी हा जो त्यांचा लेफ्ट आर्म पेसर आहे, त्याने आत्तापर्यंत सर्वाधिक विकेट्स घेतल्या यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये. आणि लेफ्ट आर्म पेसर समोर भारताची सुरुवातीची जी प्लेयर्स असतात, rohit sharma, virat kohli, हे कायमच खराब कामगिरी करतात. शाहीन आफ्रिदीनी त्याचा आत्ताच नुकताच आपल्याला अनुभव आला. त्यामुळे फजल फारुखी एक मोठं आव्हान असणार आहे. ऑफकोर्स त्यांचा राशीद खान जो यंदा इतक्या खास फॉर्ममध्ये नाही आहे, पण त्याचा गेम कायमच वर्ल्ड क्लास असतो, त्यामुळे त्याचं आव्हान आहे. नवीन उलक असेल, इतरही त्यांचे प्लेयर्स चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. आणि बॅटिंगमध्ये पण त्यांच्याकडून गुलाबदीन नईब, इब्राहिम जदरान असे जे सुरुवातीचे प्लेयर्स आहेत आणि एंडला नवी असेल, राशीद खान असेल, त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे. त्यामुळे एक ऑलराऊंडर पॅकेज सध्या अफगाणिस्तानचा आहे आणि त्याचं आव्हान भारताला थोडंफार अवघड पडेल, पण आपलाही गेम चांगला आहे, त्यामुळे आपण ते पार करू असंच वाटतंय.
ओके, ते तर बरोबरच आहे की अफगाणिस्तानसोबतचं आपलं आव्हान आपण नक्कीच पेलू, पण त्यानंतर आहे बांगलादेशसोबतचा आपला सामना. अगदी बांगलादेशला अगोदर म्हणजे team म्हणूनही सुरुवातीला अंडरडॉग म्हणून समजलं जायचं, पण आता त्यांचा परफॉर्मन्स बघता आपल्यासमोर त्यांचं आव्हान असणार आहे की नाही नेमकं?
तर बांगलादेशमध्येही सेम परिस्थिती आहे, त्यांच्याकडेही बॉलिंग लाईनअप चांगलीच आहे. तस्किन अहमद, मुस्तफिजूर रहमान फास्ट पेसर्स आहेत, लेफ्ट आर्म, त्यांच्याकडून चांगला परफॉर्मन्स होतोच आहे. बॅटिंगमध्येही त्यांच्याकडे थोडीशी वरची फळी चांगली दिसत नसली तरी शाकिब अल हसन मागच्या मॅचमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये आला, त्यामुळे तो एक अवघड आव्हान असेल. पण बांगलादेशला पण मात देऊ असं वाटतं.
तर अफगाणिस्तान, बांगलादेश ही आव्हानं पार केल्यानंतर अगदी आपल्यासमोर team उभी राहते ती ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया आपल्यासाठी अगदी नेहमी चॅलेंजेस राहिले, कारण आत्ताच आपण जर 50-50चा वर्ल्ड कप जर बघितला तर आपल्या शेवटच्या फायनलमध्ये आपल्याला त्यांनी खरंच धूळ चारली असं आपण म्हणू शकतो. पण आता ही आताची team नेमकी कशी आहे ऑस्ट्रेलियाची आणि आपल्यासमोर केवढं मोठं चॅलेंज असणार आहे नेमकं, काय वाटतं तुम्हाला?
ऑस्ट्रेलियाचा विचार केला तर ऑफकोर्स ट्रेव्हिस हेड, ज्याने भारताला आतापर्यंत नाकीनऊ आणलेले आहे, IPLमध्ये ती चांगली गाजवली आणि तो चांगल्या फॉर्ममध्ये आता पुन्हा एकदा दिसत आहे. डेव्हिड वॉर्नर त्यासोबत आहे. मधली फळी स्टॉयनिस कमाल कामगिरी करतोय, त्यामुळं त्यांच्या बॉलिंगमध्ये ऑफकोर्स स्टार्क आहे, झंपा जो फिरकीपटू आहे स्पिनर तोही चांगली परफॉर्म करतोय आणि Pat Cummins, Nathan Ellis, Josh Hazlewood हे पेसर्स तर वर्ल्ड क्लास पेसर्स आहेत, त्यामुळे त्यांचं आव्हान भारताला अवघड पडेलच.
आता हे झालं ऑस्ट्रेलियाचं. ऑस्ट्रेलियावर आपण नक्कीच मात करू अशी आशा आहे. या तिन्ही संघांवर आपण मात चांगल्या प्रकारे करून आपण फायनलमध्ये प्रवेश करू अशीच आपल्या सगळ्यांची इच्छा आणि नक्कीच ही India आपली इच्छा पूर्ण करेल एवढं मात्र नक्की.
ऑफकोर्स अंकिता बोलते तसंच व्हावं आणि आपण सर्वांवर मात करून सेमीफायनल नंतर फायनली जिंकून ICC ट्रॉफीचा दुष्काळ संपवावा असंच वाटतं. फिंगर्स क्रॉस्ड आहेत. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Pudhari News.